हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना आपण हॉटेलमध्ये मिळते सेम त्याच चवीची पुरी भाजी किंवा नाश्ता सेंटरमध्ये ज्या प्रकारची पुरी भाजी मिळते सेम त्याच चवीची पुरी भाजी घरी बनवणार आहोत. तर त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर पुरी भाजीची भाजी बनवण्यासाठी या इथे मी चार बटाटे स्वच्छ धुवून कट करून घेतले आहेत. तर त्यामध्ये अगदी थोडं पाणी टाकून फक्त वाफेवरती हे जे बटाटे आहेत ते आपल्याला छान मऊसर असे शिजवून घ्यायचे आहेत. तर या इथे पाणी कमीच वापरायचं आहे. तीन ते चार शिट्ट्यांमध्ये हे जे बटाटे आहेत ते छान मऊसर असे शिजतील. त्यानंतर पुरीच्या कणकेसाठी या इथे मी दोन चमचे गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर दोन चमचे डाळीचं पीठ आणि दोन चमचे यामध्ये मी रवा ॲड केला आहे. रव्यामुळे पुऱ्या छान खुसखुशीत बनतात आणि डाळीच्या पिठामुळे छान त्यांना चव येते. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि थोडीफार साखर मी यामध्ये ॲड करते. साखर ॲड केल्यामुळे आपल्या पुरीला छान असा गोल्डन कलर येतो. सर्व जे जिन्नस आहेत ते व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून हे जे कणिक आहे ते घट्टसर असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. सर्व जे जिन्नस आहेत ते मी अशा पद्धतीने हातानेच मिक्स करून घेते. त्यानंतर अगदी कमी पाण्याचा वापर करून हे जे कणिक आहे ते मी घट्टसर असं मळून घेते. जर तुम्हाला गव्हाच्या पिठाच्या ऐवजी मैदा वापरायचा असेल तर तोही तुम्ही या इथे वापरू शकता, पण पुरी भाजीच्या ज्या पुऱ्या आहेत त्या अगदी मऊ लुसलुशीत अशा पद्धतीच्या असतात. मैदा न वापरता या इथे मी गव्हाचं पीठच वापरलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काही या इथे वापरू शकता. आवश्यकतेनुसार मी पाण्याचा वापर करून घट्टसर असं हे जे कणिक आहे ते मळून घेत आहे. या इथे तुम्ही पाहू शकता मी अशा पद्धतीने घट्टसर असं हे जे कणिक आहे ते मळून घेतलं आहे. आपलं कणिक हे छान मऊ आणि थोडंफार मुरावं यासाठी मी तेलाने ग्रीस करून मस्त असं मळून घेते आणि दहा ते पंधरा मिनटं तरी हे जे कणिक आहे ते आपल्याला छान भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर कणिक मळताना अशा पद्धतीने तेलाने ग्रीसिंग करून छान हे जे कणिक आहे ते मळून मळून घ्यायचं आहे आपल्याला आणि दहा ते पंधरा मिनिटांसाठी तरी ते सेट होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या छान टम्म अशा फुगतील आणि व्यवस्थित अशा तयार होतील. तर आपला कुकर छान थंड झाला आहे आणि बटाटाही अगदी मऊ असा शिजला गेला आहे. तुम्ही ते पाहू शकता. कमीत कमी पाण्यामध्ये बटाटा शिजवून घ्यायचा आहे. बटाटा थंड झाला की अशा पद्धतीने त्याची साल काढून घ्यायची. साल काढून झालं की बटाटा स्मॅश करून किंवा कट वगैरे करून ठेवायचा नाही, फक्त क्लीन करून बटाटा साईडला ठेवून द्यायचं आहे. तर असं का करायचं तर मी भाजी करताना तुम्हाला सांगेन. सर्व बटाटा मी अशा पद्धतीने क्लीन करून घेतला आहे, कट वगैरे काहीच केलं नाही. तर त्यानंतर भाजी बनवण्यासाठी गॅसवरती मी पॅन गरम केला. पॅन छान गरम झाला की तीन ते चार चमचे तेल यामध्ये ॲड करायचं. तेलाचं प्रमाण थोडंफार जास्तच इथे ठेवायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे ॲड करायचे. जिरे छान कडकडले की त्यामध्ये मी पाच ते सहा करीपत्त्याची पाने आणि दोन मोठे कांदे कट करून घेतले होते तेही ॲड करते. कांदा छान गोल्डन आणि मऊ होईपर्यंत व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तर या इथे कांद्याची पेस्ट किंवा प्युरी न वापरता मी कांदा बारीक असा चिरून यामध्ये ॲड केला आहे. कांदा थोडाफार मऊ झाला की यामध्ये लसूण आणि आलं मी खलबत्त्यामध्ये ओबडधोबड क्रश करून यामध्ये ॲड केलं आहे. आलं आणि लसूण मिक्सरमध्ये न वाटता ओबडधोबड क्रश केल्याने त्याचा फ्लेवर फार छान उतरतो. तर त्यानंतर मी अगदी मीडियम आकाराचे दोन टोमॅटो यामध्ये ॲड केले. टोमॅटो ॲड करून झाल्यानंतर पटकन त्यावरती मीठ टाकायचं. मिठामुळे जो टोमॅटो आहे तो छान आणि अगदी लवकरात लवकर मऊसर असा होतो, म्हणून यामध्ये सुरुवातीला थोडंफार मीठ ॲड करायचं. सर्व जे जिन्नस आहेत ते आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. कांदा आणि टोमॅटो अगदी मऊसर होईपर्यंत आपल्याला छान वाफेवरती शिजवून घ्यायचा आहे. म्हणून मी झाकण लावून एखाद मिनिट हे जे सर्व जिन्नस आहेत ते छान वाफवून घेते. एका मिनिटानंतर तुम्ही ते पाहू शकता थोडंफार तेल सुटले आणि कांदा टोमॅटो पूर्णपणे ट्रान्सपरंट झालेले आहेत. छान चव येण्यासाठी आपल्याला थोडेफार पेशन्स ठेवायचे आहेत, पण कांदा टोमॅटो मस्त अगदी मऊसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता टोमॅटो पूर्णपणे मऊसर असा झाला आहे आणि कांदाही अगदी छान मऊ आणि ट्रान्सपरंट झालेला आपल्याला दिसत आहे. तर यामध्ये काही मसाले आपण सुरुवातीला ॲड करू. तर घरगुती लाल तिखट यामध्ये मी दोन चमचे ॲड केलं. त्यानंतर अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडंफार किचन किंग मसाला मी यामध्ये ॲड केला. अगदी बेसिक मसालेच मी यामध्ये ॲड केलेत. सर्व जे जिन्नस आहेत ते व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात, जेणेकरून आपले जे मसाले आहेत ते करपू करपायला नकोत. तर यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करायचा आहे आणि त्या पाण्यामध्ये थोडंफार कांदा टोमॅटो कच्चे असतील तर ते आपोआप शिजू शिजले जातील. तर मी बटाटा का कट करून घेतला नव्हता तर आपण या इथे पाहूयात. पावभाजीमध्ये बटाट्याच्या ज्या फोडी आहेत त्या तोंडामध्ये खाताना थोड्याफार फील होतात, म्हणून आपल्याला अशा पद्धतीने भाजीमध्येच हे जे बटाटे आहेत ते कट करून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही स्मॅशरनेही अगदी ओबडधोबड स्मॅश करू शकता. या इथे भाजीमध्ये हे जे बटाटे आहेत ते अशा पद्धतीने कट केल्याने जे स्टफिंग आहे म्हणजेच आपलं कांदा टोमॅटोचं जे सारण आहे ते बटाट्यांमध्ये छान मुरतं, म्हणून आपल्याला हे असं करायचं आहे.
जर आपण बटाटा आधीच कट करून ठेवला किंवा आधीच स्मॅश वगैरे करून ठेवला तर बटाटा हा जो मसाला आहे तो शोषून घेऊ शकत नाही किंवा त्यामध्ये तो मुरू शकत नाही, मग मसाला आतपर्यंत पोचत नाही आणि भाजीला हॉटेलसारखी चव येत नाही. म्हणून ही ट्रिक या इथे फॉलो करायची आहे. बटाटा आधीच कट न करता किंवा स्मॅश न करता आपल्याला तो भाजीमध्ये स्मॅश करायचा आहे. त्यानंतर खलबत्त्यामध्ये मी आलं लसूण ठेचून घेतलं होतं. त्या खलबत्त्यामध्ये थोडंफार पाणी ॲड करून ते पाणी या भाजीमध्ये ॲड केलं आहे. आलं लसणाची जी टेस्ट आहे ती थोडीफार यामध्ये परत मिसळते. जर भाजीची कन्सिस्टन्सी आहे ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी ॲड करून कमी जास्त करू शकता. ही जी भाजी आहे ती फार काही घट्ट किंवा पातळ अशी नसते, अगदी मीडियम कन्सिस्टन्सीची असते. तर यामध्ये मी गरम पाणी ॲड न करता अगदी नॉर्मल थंडच पाणी ॲड केलं आणि भाजीची जी कन्सिस्टन्सी आहे ती मी ॲडजस्ट करून घेते. अगदी ओबडधोबड बटाटे आपल्या या भाजीमध्ये दिसले तरी छान लागते ही भाजी टेस्टला. त्यानंतर मी वरतून चवीनुसार आणखीन थोडंसं मीठ ॲड करते. टोमॅटो भाजताना आपण आधी थोडं मीठ ॲड केलं होतं, नंतर मी आणखीन थोडंसं मीठ यामध्ये ॲड करते. भाजीला आलेला जो कलर आहे आणि त्याची जी कन्सिस्टन्सी कशा प्रकारची आहे तुम्ही ते पाहू शकता. त्यानंतर मी यामध्ये थोडीफार कसुरी मेथी क्रश करून ॲड करते. कसुरी मेथी पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर आवडत असेल तर ॲड करू शकता, नसेल आवडत तर नाही, तुम्ही स्किपही करू शकता. त्यानंतर मी भरपूर सारी हिरवी कोथिंबीर कट करून यावरती ॲड ॲड केली. कोथिंबीरीमुळेही आपल्या भाजीला छान अशी चव येते. सर्व काही मसाले वगैरे आहेत ते आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि एखादी उकळी छान अशी काढून घ्यायची आहे. एखाद मिनिट तरी ही जी भाजी आहे ती आपण झाकण लावून उकळून घेऊयात, जेणेकरून त्याला छान असा एकसंधपणा येईल. या इथे तुम्ही पाहू शकता भाजी छान अशी उकळत आहे, तेलही वरती आलं आहे आणि कलर तरी अगदी मस्त असा आला आहे. टेस्टही अगदी अप्रतिम अशी लागते ही भाजी. नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये तुम्ही पुरी भाजी बनवू शकता. खूप छान अशा चवीची ही भाजी तयार होते. आपली भाजी तयार झाली आहे तर आपण पुऱ्याही बनवायला घेऊयात. कणिक छान असं सेट झालं आहे, रवा छान भिजला गेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. मी अगदी छोट्या आकाराचे हे जे कणिक आहे ते घेते आणि पीठ लावून ही जी पुरी आहे ती तयार करून घेते. तुम्ही पिठाच्या ऐवजी या इथे तेल लावून ही पुरी बनवू शकता. पुरी लाटताना खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही, अशी मध्यम आकाराची पुरी लाटून घ्यायची, जेणेकरून ती टम्म अशी फुगते.
जर तुम्हाला पीठ लावून ही पुरी लाटायची नसेल तर तुम्ही तेल लावूनही पुरी लाटू शकता. तर फार जाडही नाही आणि फार मोठीही नाही, अशा पद्धतीची अगदी मध्यम आकाराची ही जी पुरी आहे ती लाटून घ्यायची. तेल छान गरम झालं की त्यामध्ये या ज्या पुऱ्या आहेत त्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर आपण या इथे गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे, त्यामुळे ह्या ज्या पुऱ्या आहेत त्या अगदी गोल्डन होतील असं नाही, मस्त क्रिस्पी आणि टमटमीत फुगलेल्या पुऱ्या तयार होतात. चवीलाही अगदी अप्रतिम लागतात आणि हेल्दीही आहेत. त्यासोबत मस्त अशी भाजी आणि या पुऱ्या खूप छान असं कॉम्बिनेशन आहे. सोबत कांदा, लिंबू आणि कोथिंबीर असेल तर मस्तच मस्त टम्म अशा फुगून पुऱ्या तयार होतात. दोन्हीही साईडनी आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने झारीने त्याच्यावरती तेल सोडून मस्त अशी पुरी फुगवून घ्यायची आहे आणि अगदी गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. साखरेमुळे छान कलर येतोच, पण भाजतानाही आपल्याला तेल जास्त गरम न करता किंवा जास्त कोमटही तेल न ठेवता अगदी मीडियम हॉट तेल ठेवून मस्त अशा पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत गोल्डन कलर येईपर्यंत. मस्त भाजी तयार आहे आणि आपल्या गरमागरम पुऱ्याही तयार आहेत. तर छान अशी प्लेट सर्व करून घेऊयात. तर सुरुवातीला भाजी, त्यानंतर छान अशा टम्म फुगलेल्या आपल्या या पुऱ्या, गरमागरम पुऱ्या आणि भाजी खूप छान लागतात चवीला. त्यासोबत बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि लिंबू. गावाकडे जेव्हा छोटे छोटे हॉटेल किंवा टपऱ्या असतात तेव्हा तिथे सकाळी नाश्त्यासाठी पुरी भाजी असते. अगदी भरपूर अशा गर्दीमध्ये ही जी पुरी आहे किंवा पुरी भाजी आहे ती विकली जाते. एक गावाकडची आठवण आणि मस्त अशा चवीची ही जी पुरी भाजी आहे छान तयार होते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.